कारण त्याशिवाय आता सत्ताच मिळू शकत नाही, कारण सगळे नैतिकता सगळी गुंडाळून ठेवलेली आहे आता. त्याच्यामुळे काही राजकारणात पहिल्यासारखं काही राहिलेलं नाही आहे. हां.
आता आम्ही स्टुडंट पडतो आणि कसं प्रिपरेशन करत आहे पोलीस भरती. आम्हाला असं वाटते की जे बोलले होते की ॲड काढणार आहे आता ते 12,000ची ते यायला पाहिजे.
बेरोजगारी आहे, कंपन्या नाही आपल्या वर्धेत. फक्त एक लाईट सोडली तर दुसरं काय आपल्या वर्धेमध्ये? पोट्टे असे पोट्टे नुसते पानठेल्यावर जाऊ तर 100 पोरं बसून दिसते.
प्रॉब्लेम जे आहे महत्त्वाचे आहे, शेतकऱ्यांचेच प्रॉब्लेम आहे जास्त करून, शेतकरी आणि गरीब वर्गांचे. बाकी त्यांच्या समस्या जर सोडवल्या तर खूप काही होऊन जाईल.
मिळून दिला. या वर्धेमध्ये MIDC एरियामध्ये एवढा पेमेंट कमी होता. पेमेंट कमी असल्या कारणानेही त्यांनी नाही का तो पेमेंट त्यांनी वाढून दिला. आणि समजा आपण सेवाग्राममध्ये किंवा कोणाचं काम असलं किंवा कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणाला ब्लड डोनेट करायचं काम पडलं तर ते इंजिनियर तुषारदादा उमाळे रात्री किंवा 12 वाजता बी त्यांनी बोलवलं, ते अहोरात्र केव्हाही फोन केला त्यांना तर ते 24 आवर्स नाही का ते म्हणजे आपल्यासाठी झटतात आणि तिथे येऊनच सगळं काम करतात. असे ते इंजिनियर तुषारदादा उमाळे आमचे.
तर आमचा रस्ता जो आहे आतापर्यंत मला वाटते काही वर्ष झाले आहे जो बनला नाही.
आपल्या सगळ्यांना माझा नमस्कार मंडळी. डिजिटल युगातील डिजिटल व्यासपीठ म्हणजेच लक्षवेधकमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि आज आपण आलेलो आहोत वर्धा जिल्ह्यामध्ये. तर येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या वर्धेच्या लोकांचं काय मत आहे आपण जाणून घेऊयात. चला तर मला सांगा, आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या वर्धा जिल्ह्यातून कोण उमेदवार वाटते की जिंकेल आणि जिंकायला पाहिजे?
वर्ध्यामधून आम्हाला फक्त नाही का एकच असं नाव आहे की जोरदार आहे आणि कामाच्या विषयी म्हटलं आणि कामगारासाठी झटणारे म्हटलं तर फक्त इंजिनियर तुषारदादा उमाळेच आहे.
त्यांचं असं काय काम आहे, काय त्यांच्यामध्ये खास वाटते तुम्हाला की ते निवडून यायला पाहिजे?
त्यांनी जे वर्धेमध्ये केलं ते कोणत्याच म्हणजे पक्षाच्या किंवा कोणत्याच याने कोणी असं काम नाही केलं, कारण त्यांनी नाही का कामगारासाठी नाही का हक्क मिळून दिला. या वर्धेमध्ये MIDC एरियामध्ये एवढा पेमेंट कमी होता. पेमेंट कमी असल्या कारणानेही त्यांनी नाही का तो पेमेंट त्यांनी वाढून दिला. आणि समजा आपण सेवाग्राममध्ये किंवा कोणाचं काम असलं किंवा कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणाला ब्लड डोनेट करायचं काम पडलं तर ते इंजिनियर तुषारदादा उमाळे रात्री किंवा 12 वाजता बी त्यांनी बोलवलं, ते अहोरात्र केव्हाही फोन केला त्यांना तर ते 24 आवर्स नाही का ते म्हणजे आपल्यासाठी झटतात आणि तिथे येऊनच सगळं काम करतात. असे ते इंजिनियर तुषारदादा उमाळे आमचे.
मला सांगा, तुमचा पाठिंबा एखाद्या पक्षाला आहे की फक्त तुषारदादांना आहे?
नाही, पक्षाला तर नाही म्हणू शकत, कारण की नाही काय त्यांच्या कामावरून नाही का मी फक्त इंजिनियर तुषारदादा उमाळे यांचंच नाव घेतो.
आम्ही तर पक्षाची नाव आम्ही तर पक्षाचे हाऊस नाही.
आम्ही तर
पहिली गोष्ट पक्षाशी काही घेणं नाही आम्हाला. वर्धा जिल्ह्यात असं म्हणणं आहे आमचं की जो काम करत तो यायला पाहिजे.
बरोबर, कोणी व्यक्ती पक्षाचा नसायला पाहिजे.
नाही, पक्षाचा असो की नसो पण तो व्यक्ती प्रामाणिक पाहिजे त्यामुळे. आणि तुषार दादा उमाळेची यांनी गोष्ट काढली तर तुषार उमाळे असा माणूस आहे की बा जे आपले आमदार खासदार यांनी स्टँड घ्यायला पाहिजे होतं शासकीय महाविद्यालयामध्ये, ते वर्ध्यामध्ये होतं, ते वर्ध्याला न बांधता ते हिंगणघाटमध्ये नेलं. तर मला असं वाटत होतं की बा ते आपल्या वर्ध्यातच बना पाहिजे त्यांनी. आणि त्यांनी एवढं मोठं स्टँड घेतलं. आताही आमचं आंदोलन झालं होतं मागे त्यांचं. तर मला तर असं वाटतं की तुषारदादा उमाळे यांना सगळ्यांनी पाठिंबा करावा, कारण की तो जनतेचा माणूस आहे, आपला माणूस जनतेचा माणूस आहे.
तर निवडून येणारा जो निवडून येईल व्यक्ती त्यासाठी काही अशी अपील आहे जे वर्धेमध्ये असं व्हायला पाहिजे किंवा असायला पाहिजे होतं, काही अशी गोष्ट जे तुम्हाला खटकते किंवा काही पण?
खटकते ना सर, कसं त्यांनी काम केलं त्यालाच आपण हे करू.
त्यांनी म्हणजे कसं आहे सर की समजा आता आपण कोणताही उमेदवार आला त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे आमचे जे तुषारदादा उमाळे आहे हे प्रत्येकाच्या घरी जाऊन आणि प्रत्येकाला समजून, आणि असं नाही की बा म्हणजे आपण तिथे गेलो ना आपल्याला बसायला लागते, म्हणजे त्यांनी असं म्हटलं की त्यांना की बा आपण गेलो दादा आम्हाला असं असं काम आहे आमच्यासोबत तुम्ही चला लवकर, तर ते तुरंत नाही का अहोरात्रच आमच्यासोबत म्हणजे तुरंतच यायला तयार होते. म्हणून नाही का ते तुझ्या असेच कामगार नेते नाही म्हणून समजा नाही, पण असे आमदारच ह्या वर्धेला जर अगर मिळाले तर ह्या वर्धेचा कायापलट करणारे फक्त इंजिनियर दादा तुषार उमाळेच आहे.
चला चला, आपले खूप खूप धन्यवाद बोलल्याबद्दल, धन्यवाद. विधानसभा निवडणुकीमध्ये असा कोण व्यक्ती आहे तुम्हाला वाटते की जिंकायला पाहिजे आणि आपला काम करेल?
डॉक्टर सचिन पावडे.
डॉक्टर सचिन पावडे. तुमचा पाठिंबा पूर्णपणे काँग्रेसला आहे की सचिन पावडे सरांना?
सचिन पावडे सर.
असं मला सांगा की काही अशी गैरसोय
काँग्रेसला पण आहे, आघाडीचा जर कोणता उमेदवार आला, आघाडीच्या उमेदवाराला.
पण तुमची अपेक्षा आहे की सचिन पावडे सर यायला हवेत. असं काय तुम्हाला वाटते सचिन पावडे सरांमध्ये की
एज्युकेटेड आहे, स्वभाव मन स्वभाव सगळ्यात घेऊन चालणार, वर्क पण आहे.
तर आमच्या थ्रू, लक्षवेधक थ्रू असा कोणता प्रॉब्लेम तुमच्या आपल्या जीवनामध्ये किंवा वर्धेमध्ये तर तुम्हाला वाटते की ठीक व्हायला पाहिजे, अशी अपील तुम्ही करू शकाल का?
दारूचे धंदे कमी व्हायला पाहिजे.
अजून?
बेरोजगारी आहे, कंपन्या नाही आपल्या वर्धेत, फक्त एक लाईट सोडली तर दुसरं काय आपल्या वर्धेमध्ये? पोट्टे असे पोट्टे नुसते पानठेल्यावर जाऊ तर 100 पोरं बसून दिसते.
देवळीची MIDC चांगली डेव्हलप होऊन राहिली, वर्धेची मागं पडत चालली. हे शोकांतिका जिल्ह्याच्या ठिकाणची कशी होत चालली.
तर आता येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटते कोण असा उमेदवार आहे जो जिंकू शकते?
पंकज भोयरबद्दल थोडीशी.
BJPकडनं.
BJPकडनं.
आणि मला सांगा, जो व्यक्ती निवडून येईल त्यांना तुमची काय अपील आहे लक्षवेधकतर्फे की असं असं बरोबर व्हायला पाहिजे?
आता आम्ही स्टुडंट पडतो आणि कसं प्रिपरेशन करत आहे पोलीस भरतीचं, तर आम्हाला असं वाटतं की जे बोलले होते की ॲड काढणार आहे आता ते 12,000ची ते यायला पाहिजे बा. जागा निघण्याबद्दल आहे की त्या वेळेत निघावं बा आणि ते हे ग्राउंड थोडंसं सिंथेटिक व्हायला हवं आणि लाईट प्रॉपर असायला हवी रात्रीच्या वेळेस बस.
तर मित्रांनो, आता आपण आहोत वर्धा जिल्ह्यातील क्रीडा संकुलमध्ये. तर सर मला सांगा की आता वर्धा जिल्ह्यामध्ये जी विधानसभा निवडणूक आहे त्यामध्ये कोण जिंकणं अपेक्षित आहे तुमच्या मताने?
आता विद्यमान आमदार आहे, काँग्रेसतर्फे आहे, पुन्हा काँग्रेसतर्फे तर 6-7 जणांचे नाव आहे. आता नक्की कोण उभं राहील त्याच्यावर डिपेंड आहे.
मला सांगा, जर एखादी व्यक्ती उभा राहिला तो कसा असावा?
लोकांचे कामं करणारा असा, प्रामाणिक असावा थोडा.
भारताची जी राजनीती आहे ती पक्षप्रमुख झालेली आहे, राजकारण आता सत्ताकारण झालेलं आहे, त्यावर काय म्हणणं आहे?
बिलकुल. बिलकुल, कारण त्याशिवाय आता सत्ताच मिळू शकत नाही, कारण सगळे नैतिकता सगळी गुंडाळून ठेवलेली आहे आता, त्याच्यामुळे काही राजकारणात पहिल्यासारखं काही राहिलेलं नाही आहे. हां.
तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून कोणता असा घटक, काही असा प्रॉब्लेम जो तुम्हाला होतो दैनंदिन जीवनात जे तुम्ही सांगू शकाल?
प्रॉब्लेम जे आहे महत्त्वाचे आहे, शेतकऱ्यांचेच प्रॉब्लेम आहे जास्त करून, शेतकरी आणि गरीब वर्गांचे. बाकी त्यांच्या समस्या जर सोडवल्या तर खूप काही होऊन जाईल.
विधानसभा आता निवडणूक आहे ना आपली, तर काही प्रॉब्लेम येते का, कोण निवडून येईन काय येईन तरी सांगा तुम्ही. भरपूर लोकांचं म्हणणं आहे लाडकी बहीण सुरू झाली थोडं वाईट झालं बा.
वाईट कशाला झालं? आमच्याच पासून काढून राहिले आणि आमचेच पैसे आम्हाला देऊन
बरोबर आहे. तर मला सांगा, वर्धा मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक आहे, कोण असा व्यक्ती आहे जो जिंकू शकते?
पंकज भोयर.
बीजेपीकडनं? काँग्रेसकडनं असा कोणी उमेदवार वाटत नाही का जिंकेल म्हणून?
मला माहित नाही मग काँग्रेसकडून कोण आहे तर.
बरं मी सांगतो, शेंडे सर आहेत, पावडे सर आहेत आणि अभ्युदय मेघे सर आहेत.
पावडे सरही चांगले आहे, सचिन पावडे ना तेही चांगले आहे.
पावडे सर चांगले आहेत.
जे चांगलं काम करेन ते सगळ्यांना चान्स मिळायला पाहिजे.
डॉक्टर आहेत ना ते?
त्याआधी पंकज भोयर आले, आता दुसऱ्यांना चान्स द्या.
चला मग पावडे सर की पंकज भोयर सर?
Pawde sir.
Pawde sir. चला मग यांचं म्हणणं आहे की यावर्षी पावडे सर आले पाहिजे. आणि प्रवासामध्ये कोणता असा प्रॉब्लेम येतो का?
मोर्शीच्या एवढ्या बसेस कमी आहे की ते येऊन खूप बसावं लागते. अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये ते मोर्शी पण खूप बसेस कमी आहे.
आणि रस्ता वगैरे?
रस्ता छान आहे. आमच्या तिकडला रस्ता खूप खराब आहे.
चांगला.
शेगावकर लेआउट म्हणजे मारुतीभाऊ समाधीपासून शेगावकर लेआउटपर्यंत खूप रस्ता खराब आहे.
बाकी सगळं चांगलं आहे, फक्त बसेस थोड्या जास्त पाहिजे. सांगा, काँग्रेसकडनं कोण असा उमेदवार आहे जो वाटते जिंकेल?
वर्धामधून जर सांगता नाही येईल, पर पंकज भोयर असा वाटते, कारण की ते हो, कारण की ते ओळखतात, म्हणजे त्यांना ओळखतो मी जास्त म्हणून.
पंकज भोयर सर. बरं चला, प्रवासामध्ये काही प्रॉब्लेम वगैरे?
प्रवासामध्ये हो, प्रॉब्लेम बसची येत असते.
जसं?
जसं ड्रायव्हर वगैरे म्हणजे नीट नाही बोलत, मुलींना पण मुलीं पण बघून नीट नाही बोलत, अजून कंडक्टर पण थोडेसे जडजड बोलते.
बस वगैरे लेट होते का कधी?
बस वगैरे हो लेट होते, रोज होते, कधी कधी नाही होत.
आणि रस्ता वगैरे?
रस्ता आहे बरोबर, रस्त्याचे प्रॉब्लेम नाही, पण कधी कधी वायगावातून असे बस समोरून जाते तर थांबत नाही कधी कधी, चौरस्त्यावरून इग्नोर मारून चालले जाते.
बरोबर आहे ना? तर मला सांगा, तुम्ही शिक्षणामध्ये आहात सध्या, काय करता तुम्ही?
मी BA ला.
BA कुठे, कोणत्या कॉलेजमध्ये?
निवास कॉलेज.
अच्छा, तुम्ही येणं जाणं करता?
नाही, आता नाही करत सध्या, पण 3 वर्ष केलं.
आता नाही करत, 3 वर्ष केलं. तर तेव्हा काय अशा प्रॉब्लेम्स होत्या ज्या फेस कराव्या लागल्या?
आम्हाला सगळ्यात मेन प्रॉब्लेम आधी तर बसचा होता, बट पंकज भोयरला सांगितल्यावर आमदारांना त्यांनी केला बंद.
हां.
पण आमचा रस्ता जो आहे आतापर्यंत मला वाटते काही वर्ष झाले आहे जो बनला नाही, 10 वर्षाचं जवळ.
कोणत्या गावाचा रस्ता?
वर्धा टू विरुळ.
वर्धा टू विरुळ.
तो रोड आतापर्यंत आंजी विरुळ हा मार्ग बनतच नाही.
बनला नाही आतापर्यंत. किती 10 वर्ष झालेले आहे आतापर्यंत रस्ता बनलेला नाही आहे. आणि अपील वगैरे केली असेल ना तुम्ही?
हो, झाली असेल खूपदा, पण आंजीमध्ये मला वाटतं चक्काजाम पण झाला होता. त्यावेळेस नारळ वारळ फोडून काय त्यांचं शॉर्ट आउट करून दिलं, पण आतापर्यंत तर काही झालं नाही.
दोन पक्षांपैकी कोण वाटते की यावेळी विजयी होईल?
पक्ष म्हणजे त्यातला नेता बघावा लागेल आपल्याला कोण आहे.
एखादी नेता, जसं तुम्ही शिक्षणातले आहात, भरपूर शिक्षण क्षेत्रातल्या लोकांनी म्हटलं की कराळे सर जे आहे निवडून आले पाहिजे, तसं तुमचं पण मत आहे का?
कराळे सर एका अँगलने बेस्ट पण आहे, एका अँगलने नाही पण आहे.
एक मला वाईट अँगल सांगा, बेस्ट तो आम्हाला समजलं, एका अँगलनी नाही का बरं?
नाही, म्हणजे कराड सरांची सध्या पब्लिसिटी म्हणजे मोबाईलवर झाली आणि कराड सर पण आमच्या दूरचे नाही, आमच्या गावात जवळचेच आहे, मांडव्यामधले. मी आहे परसोडीमधले, 3 किलोमीटर दूर आहे.
मांडव्यामधले आहे, माहिती आहे.
बेस्ट पण आहे कराड सर, असं नाही की नाही आहे, पण कराड सरांची आता तेवढी ओळख होऊन राहिली, पण म्हणून वाटतंय की येल नाही येल की मग दुसरा नेता जर सिलेक्ट केला तर ते बेस्ट राहणार.